नमस्कार मैत्रिणींनो, मी सुरेखा, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर सर्व माझ्या मैत्रिणींना पहिलं श्री स्वामी समर्थ. तर हे बघा, आज मी सकाळची आता खूपच घाई असते, सकाळी डबे वगैरे पण बनवायचे असते, त्याच्यामुळं सकाळी खूप गडबड असते. तर सकाळचे बघा आता आठ वाजले आहेत आणि माझे बाकीचे पूर्ण कामं आवरले आणि मी लागले आता स्वयंपाकाला, स्वयंपाक बनवायला लागले. तर मी शेतातून तुरीच्या शेंगा आणल्या होत्या, तर मग त्या तुरीच्या शेंगा ज्या आहेत तर मग मी त्या तुरीच्या शेंगा सोलल्या आणि त्याचे जे दाणे आहे ना, तर मग त्याच्यापासून मी आज भानी भाजी बनवणार आहे. म्हणजे अशी खूप टेस्टी लागते ही भाजी पण, आणि हिरव्या मिरचीमध्ये याच्यामध्येच बनवायची ही भाजी, तर अशी खायला पण छान चवदार लागते. आणि शेतामधल्या ताज्या ताज्याच आपण शेंगा आणलेल्या होत्या, तर मी त्या शेंगा सोलून घेतल्या आणि अगोदर याला असं भाजून घ्यायचं. भाजल्यामुळं काय होतं आहे, असं परतून व्यवस्थित थोडं तेल टाकून मग व्यवस्थित परतू द्यायचं, म्हणजे व्यवस्थित म्हणजे चांगलंच परतू द्यायचं, कारण याच्यामुळं काय होतं चव पण छान लागते. आणि मग आपण याला काय करायचं, असं कट करू हे करून घ्यायचं मिक्सरमधून, मग नंतर थोडंसं बारीक करून घ्यायचं, जास्त पण बारीक नाही करायचं. तोपर्यंत मी इकडं कांदा पण कट करून घेतला. कांदा घातला ना तर कांदा टॅमॅटो घातलं तर टॅमॅटो पण छान लागतं, पण माझ्याकडे टॅमॅटो नव्हतं, त्याच्यामुळं मग मी कांदाच त्याच्यात वापरू लागले. कांदा घातला तरी पण छान होतं आणि टॅमॅटो घातलं तर आणखीनच म्हणजे चव येते. आणि भाजून घेतल्यामुळं कसं चव छान लागते त्याची. ही आपलीच इथलचीच कोथिंबीर आहे, गार्डनमधली आणलेली मी कोथिंबीर ही. सकाळी सकाळी थोडीशी कोथिंबीर थोडीच आणते मी, जेवढी भाजीला लागते तेवढीच घेऊन यायची. आणि कसं ताजं कोथिंबीर आणली आणि ती टाकली ना तर म्हणजे ताजी ताजी अशी फ्रेश कोथिंबीर होती, तर म्हणून मग मी ती थोडी भाजीपुरतीच घेऊन आले. जेव्हा लागली तेव्हा मी इथं जवळच असल्यामुळं लगेच जाऊन घेऊन येते, अशी घरामध्ये आणून नाही ठेवू लागले. जेव्हा आपल्याला भाजीला लागते तेव्हा जायचं आणि कोथिंबीर घेऊन यायची. आता मिरची पण आहे का, मिरची पण मी थोडीशी अशी भाजूनच घेऊ लागले. मिरची अशी व्यवस्थित अशी छान भाजून घ्यायची. हा गॅस इकडचा खूपच कमी चालू लागला होता आणि गडबड होती, मला लवकर बनवायचं होतं, त्याच्यामुळं मग मी पलीकडच्या गॅसवरती कढई ठेवली आणि तो गॅस फुल चालतो, त्याच्यावरती कढई ठेवून म्हणलं आता आपण फास्टमध्ये लवकर करून घ्यावं. जिरं मोहरी टाकली त्याला, जिरा मोहरीचीच फोडणी द्यायची, बाकी कुठलेही मसाले नाही वापरणार मी याच्यासाठी. इकडं असा कांदा पण परततोय, तो प तोपर्यंत कांदा परततो तोपर्यंत मी हे जे मी आहे जे आपण हे तुरीचे शेंगाचे जे दाणे सोलून घेतले आहे तर ते मिक्सरमधून थोडेसे असे फिरवून घ्यायचे, एकदम बारीक पण नाही करायचं, असे अर्धवटच फिरवायचे.
असे एका दाण्याचे दोन तीन तुकडे होईल असेच एवढंच फिरवायचं, जास्त नाही फिरवायचं, नाहीतर काय होतं आपण जास्त फिरवलं ना तर मग भाजी पण अशी खूप घट्ट भाजी होती. आणि थोडे जरी असले ना तरी पण त्याच्यात भाजी होती, कारण ती शिजून आहे ना, शिजून नंतर घट्ट होतं. हे भाजलेले शेंगदाणे मी थोडेसे शेंगदाणे पण टाकते त्याच्यामध्ये. आणि हे पण मिरचीचं आणि शेंगदाण्याचं मिश्रण पण एकदम बारीक नाही करायचं, ते पण थोडंसं अर्धवटच वाटून घ्यायचं, म्हणजे जास्त बारीक ते पण बारीक नाही करायचं, कारण खाताना आपल्याला त्याच्यामध्ये शेंगदाणे ते पण लागले पाहिजे. थोडीशी हळद टाकायची आणि हे जे आपण मिक्सरमधून काढलेलं आहे ते त्याच्यात टाकून मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, असं छान असं परतून द्यायचं त्याला. थोडंसं परतलं की आता हे त्याच्यामध्ये आता आपण हे शेंगदाणे आणि मिरचीचं जी पेस्ट केलेली आहे ना ती टाकायची. ते पण अशी पूर्ण बारीक पेस्ट नाही करायची, थोडं असं अर्धवट ठेवायचं. आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी घालायचं, कारण मग काय होतं जशी आपल्याला पाहिजे तशी घट्ट करायची असली तर घट्ट पण कर बनवता येते आणि आपल्याला पातळ करायची असली तर मग पातळ पण करता येते. आणि मी काय करते, जेव्हा स्वयंपाक करते ना, जे जिदालची वस्तू घेतली ना तिथं लगेच ठेवून देते, म्हणजे मग किचन वाट्यावर पण आपल्याला लई राडा होत नाही. लग आणि ही अशी वरतून मी अशी कोथिंबीर घातली बघा त्याच्यात. आपली भाजी पण अशी छान शिजली बघा, किती घट्ट झाली ही भाजी. अजून थंड झाल्यावर तर आणखीनच घट्ट होती ती, पण अशी खायला खूप चवदार लागते ही भाजी. आता मला पोळ्या पण बनवायच्या आहे, म्हणलं पटकन आता पोळ्या बनवून घेते, म्हणजे मग पोळ्या बनवल्या की आपलं एक काम होऊन जातं, मग बाकीची कामं मग आपले चालतेच दिवसभर करता येतात. पण हे सकाळी स्वयंपाकाची गडबड असते, त्याच्यामुळं सकाळी सकाळी पटकन स्वयंपाक करावा लागतो. ऑफिसला जाणाऱ्यांसाठी मग पटकन त्यांचं काय होतं आहे, आपण इकडं पोळ्या पण बनवतो, भाजी करून ठेवली ना अगोदर अशी, तर मग क कधी पण मी असंच करते, अगोदर पीठ मळून ठेवते, तोपर्यंत पीठ पण छान भिजलं जातं आणि मग भाजीची तयारी करायची, भाजी पण क बनवून घ्यायची आणि भाजी जोपर्यंत भाजी शिजते तोपर्यंत आपले दुसरी पण कामं करायचे, किंवा मग वेळ जर असला तर एकीकडे लगेच भाजी टाकून लगेच आपण पोळ्या पण बनवायला घ्यायच्या. पण आज माझ्याकडं कमी वेळ होता, त्याच्यामुळे मी भाजी टाकली आणि भाजी टाकल्यानंतर मी पटपट बाकीचे कामं पण उरकून घेतले. भाजी शिजते तोपर्यंत, भाजी शिजल्यानंतर लगेच पोळ्या करू लागले. आपल्या पोळ्या झाल्या की पोळ्या वरच्यावर आपल्या चालू असत्या आणि मग जेवायला पण आपल्याला देता येतं.
त्याच्यामुळं मी अशा पटपट पोळ्या बनवून घेते. आणि किचन वाट्यावरचा पण मी पसारा काय करते, लगेच आपण मसाला डबा काढला, मसाले टाकून झाले, मी डबा तसाच वरती नाही ठेवायचा, लगेच मध्ये ठेवून द्यायचा. कारण काय होतं, खराब पण होत नाही, आपले तेलाचे वगैरे पण हात लागत नाही आणि एकदम व्यवस्थित राहतं. आणि आपल्याला जे लगेच लागतं तेव्हाच वरती काढायचं आणि ठेवून द्यायचं. त्याच्यामुळे किचन वाट्यावर पण एवढा पसारा होत नाही. नंतर ते आप नाहीतर आपण सगळं वरती काढून ठेवायचं आणि नंतर तेच आवरत बसायचं, त्याच्यात ते आवरण्यामध्येच खूप वेळ जातो. आणि पटकन आपण आपल्या हाताला येईन तसंच पटप पटापट जर उचललं ना तर मग आपल्याला पण कमी वेळ लागतो आणि कमी वेळेमध्ये हे होऊन जातं. त्याच्यामुळे मी आता हे पटपट सगळ्या पोळ्या बनवून घेते. डब्याला नसतात द्यायच्या पोळ्या. सकाळी सकाळी मुलीला सकाळी डबा द्यावा लागतो, त्याच्यामुळं सकाळी तिचं असतं. सकाळी उठून तिचं आवरून दिलं आहे अगोदर, तिचं आवरून दिल्यानंतर मग आपले बाकीचे कामं, खाली झाडून वगैरे ते ते झाले. ते कामं झाल्यानंतर वरती वरचे पण घरं वगैरे पूर्ण झाडून घ्यायचे आणि नंतर आंघोळ वगैरे, मग नंतर स्वयंपाकाला लागायचं. सकाळी खूप लवकर उठावं लागतं, साडेपाचला उठलं तरच आपलं आवरतं ऑफिसच्या वेळेपर्यंत, नाहीतर मग आवरत नाही. नऊ साडेनऊपर्यंत तर स्वयंपाक झालाच पाहिजे, नऊपर्यंत सगळं आवरलं पाहिजे. आणि मग ते एकदा सगळे गेल्यानंतर मग आपले दिवसभराचे कामं चालतात. पूजा वगैरे मी नंतरच करते, सकाळी नाही होते माझ्याकडून पूजा. मी गंज प्रयत्न करते की मी सकाळीच लवकर पूजा करेन आणि पूजा करून स्वयंपाकाला लागन, पण नाही होते, खूप गडबड होऊन जाते. त्याच्यामुळे मी काय करते, अगोदर स्वयंपाक बनवून घेते आणि मग स्वयंपाक बनवल्यानंतरच मग आपली पूजा वगैरे मग ते करत बसते. नाहीतर मग काय होतं आहे, अर्धं आपलं अर्धं मन पूजामध्ये असतं आणि अर्धं इकडं स्वयंपाकामध्ये, त्याच्यामुळं ते सगळंच एकदा नाही जमत आहे. हे बघा आता सगळे कामं गिमं आवरले आणि संध्याकाळी पाच साडेपाच सहाला हे बघा मी असं हे झाडाचं काय केलं, पूर्ण हे झाड जे आहे ना तर झाडं असे जळून चालले होते, कशानं ते काहीच कळू नाही लागलं आणि असे मध्येच त्याचे पानं करपून जायचे आणि मग ते जळायचे. तर मी म्हटलं आपण काय करूया की याची ग्रोथ जी आहे ना ती थांबली बहुतेक, असं काहीतरी झालं आहे. हे बघा मध्येच असे जळून चालले ते. तर असंच मला एका मैत्रिणीनं सांगितलं होतं की काय करायचं म्हणे, कुंडीतली माती पाच सहा महिन्यानंतर ती माती चेंज करायची आणि जे मुळं जे असतात ना खाली, तर जे मुळं असताना तर ते मुळं थोडे थोडे कट करायचे. मग काय होतं आहे, परत त्याची छान ग्रोथ होती आणि कुंडीमध्ये कसं मुळ्या जास्त पांगल्या जात नाही, तेवढ्याच जागेमध्ये हे होतात. मग त्याची वाढ जी आहे ना तो वाढ खुटती म्हणे त्याची, त्याच्यामुळं झाड तसे जळू लागतात आणि वाढत पण नाही, मोठी पण झाड होत नाही. तर माझ्या कुंड्यामधल्या सगळ्या झाडाचं तसंच झालं आहे बघा.
म्हणजे खूप इतके मोठे मी झाड लावले आणि कुंड्या पण खूप मोठे मोठे आणल्या आणि माती पण छान माती आहे, असं काही नाही की माती चांगली नाही, माती पण छान आहे. पण हे बघा असे झाडाचे ना असे पानच करपून चालले, हे असं होऊ लागलं आहे त्याला. तर म्हटलं चला आपण एकदा असं ट्राय तर करून बघूया. हे पूर्ण झाडाला तसं झालं तर मग मी अशी झाडं कुंडीतून काढून आता याचं आहे ना ती अशी मुळं जे आहे ना तर मुळं कट करून घेते, कारण की मग याला परत मुळं फुटतील. तर म्हटलं चला आपण नाहीतरी झाड जळूनच चालले तर आपण असं करून बघूया. आणि जर का कोणाला काही आणखीन झाडाची माहिती असली ते पण मला कमेंटमध्ये सांगा की काय करायचं म्हणून असे झाडं जर जळू लागले मध्येच तर. आम्ही असं पूर्ण कुंड्यामधले झाडांचं असं हे केलं. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण मला तुम्ही कमेंटद्वारे कळवा. आणि माझ्या चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि तोपर्यंत सर्व माझ्या मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ.